नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे तीस ऑगस्ट, तर महिने अखेर, तर महिना अखेर आहे आणि ऑर्डर नाही आहे सध्या. लोकांचे पेमेंट झाले की मग लगेच ऑर्डर चालू होणार एक तारखेपासून. तर सध्या ऑर्डर नाही. तर जस्ट उठलोय आणि बाप्पाची आता आरती करायची. आपला गणपती बाप्पा, तर बघू शकता आपला गणपती बाप्पा छान असा गणपती बाप्पा. आणि सकाळचा बनतो इकडे स्वयंपाक. Hi Anvi, good morning. Anvi उठलेली इकडे. Hi Anvi, good morning.
झोपेत आहे अजून ते.
झोपे ते आवाज ऐकून उठली.
हम्म.
तर सकाळच्या नाश्ता बनतो इकडे पोहे. तर आज घेतले पोहे बनवायला, बऱ्याच दिवसांनी पोहे खातोय. आणि Shivam इकडे झोपलाय, तर दोघं पण झोपले आता. तर वाजले इकडे आठ पाच, आठ पाच झाले आणि हे दोघं अजून शांत झोपले छानपैकी. याच्या डोक्याला काय झाले, याला काय चिटकवले तिथं?
ते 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 टिकर आहे.
स्टिकर आहे
हा ठेवते का ते खुर्चीच.
पुढचीच.
हा लागून त्याला.
हां, मला वाटलं लागलंय का काय. बंद. इकडे बनतोय स्वयंपाक. तर मित्रांनो, माझं चॅनल अजून monetize का नाही झालं तर हे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर भरपूरसे लोक हे जळणारे असतात. तर पहिले माझे चार ते पाच व्हिडिओ मी टाकले होते, तर त्याच्यावर कोणीतरी रिपोर्ट मारून ते माझे व्हिडिओ डिलीट केले. तर जास्त व्ह्यूज असणारे आणि जास्त वॉच टाईम गेन केलेले असणारे व्हिडिओ डिलीट झाले, त्याच्यामुळे माझा वॉच टाईम काही कंप्लीट झाला नाही आणि चॅनल काही monetize झाले नाही. आता माझा वॉच टाईम फक्त तीनशे हवर्स उरला आहे. तर मला लगभग किती माहिती का, तीन हजार सातशे घंटे पूर्ण करायचे आहे. आणि व्ह्यू सबस्क्रायबर बघा, दोन वर्ष झाले सबस्क्रायबर, तीस सबस्क्रायबर वाढत नाही. तर तीस सबस्क्रायबरसुद्धा कोणी करत नाही, कारण मुद्दामून लोक असे जळतात आणि सबस्क्राईब करत नाही. लोकांना वाटतं हा पुढे जाईन, आपण मागे राहू. तर असे खूप जळकुंडे लोक असतात, त्यामुळे चॅनल हे monetize होऊ नाही राहिलं आणि व्ह्यूज पण येऊ नाही राहिले. व्ह्यूज काही काही व्हिडिओला व्ह्यूज येत आहेत पण सबस्क्रायबर वाढत नाही. तर कधी कधी वाढता म्हणजे नऊशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत जाता, परत रिटर्न येतात, नऊशे एकाहत्तरपर्यंत आले आता पुन्हा परत अठ्ठ्याहत्तरपर्यंत जातात आणि परत रिटर्न येतात. कारण अठ्ठ्याहत्तर नऊशे अठ्ठ्याहत्तर पुढचा पुढचा आकडा होतच नाही आणि लोक सबस्क्राईबच करत नाही. तर बाकी लोकांचे व्हिडिओ लोक पटापट सबस्क्राईब करतात आणि माझ्या दोन वर्ष झाले कंटिन्यू काम करतोय मी, पण अजून काही सबस्क्राईब होईना आणि वॉच टाईम पण वाढेना. तर प्लीज मित्रांनो सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर कमेंट करून सांगा नेमकी व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचा ते थोडी आयडिया द्या, म्हणजे आम्ही त्या प्रकारचे व्हिडिओ टाकू. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे आता जायचं आहे पुन्हा अकरा वाजता कामावर. तर काल काही ऑर्डर नव्हत्या, काल फक्त चारशे रुपये अर्निंग झाली माझी दिवसभरात. फक्त ऑर्डर किती झाल्या होत्या काल, माझ्या अकरा ऑर्डर झाल्या होत्या आणि चारशे रुपये अर्निंग झाली. त्याच्यात पेट्रोल माझं गेलं दीडशे शंभर दीडशे रुपयाचं, म्हणजे अडीचशे रुपयेच घेऊन आलो घरी. तर अर्निंग पण काही होत नाही. तर झोमॅटोमध्ये काही एवढी कमाई नाही आहे. जसं कंपनीत आपल्याला पाचशे सहाशे रुपये रोज भेटतो तसाच भेटतो. तर सिटीमध्ये फरक असतो, कारण मुंबईमध्ये आपण काम केलं तर मुंबईमध्ये श्रीमंत लोकं राहतात आणि तिथे टीप टीप भेटते लोकांना, म्हणजे तिथं ऐंशी टक्के टीप भेटते मुलांना. ऐंशी टक्के टीपमध्येच त्यांची अर्निंग होऊन जाते. समजा आता झोमॅटो खूप पैसे रेट कमी देतो, म्हणजे पाच सहाशे रुपये, तर ते सहाशे रुपये अर्निंग होते मुंबईमध्ये. तिकडला रेट पण जास्त आहे, म्हणजे हजार एक रुपये अर्निंग होते आणि टीपच त्यांची ना हजार ते दीड हजार असते, म्हणजे असं त्यांना दोन अडीच हजार रुपये रोज पडतो. तर मुंबईमध्ये मुंबई पुण्यामध्ये जास्त रोज पडतो, बँगलोर वगैरे इकडे जास्त रोज पडतो, कारण तिकडे टीप भरपूर भेटते मुलांना, तर टीपमध्येच त्यांचं भागून जातं. इकडे असे लोक राहतात की इकडे पाच दहा रुपये टीप द्यायला पण लोक कानपूस करतात, आहे तेच पैसे कमी देतात कधी कधी. समजा आपले एकशे एकाहत्तर झाले, एकशे बहात्तर रुपये झाले, तर वरचे दोन तीन रुपयेसुद्धा लोक देत नाही, एकशे सत्तर रुपये असेच देऊन टाकतात. काही काही असे तर लोक इथे भिकारचोट लोक आहे. तर त्याच्यामुळे शहरा शहरामध्ये पण फरक असतो. तर काही काही लोक असतात चांगले, म्हणजे काही काही लोक देतात वीस तीस रुपये टीप, पण काही लोक अजिबातच देत नाही आणि चुकीचं लोकेशन टाकतात, लांब लांब बोलावतात, तर त्यामध्ये पेट्रोल वाया जातं खूप, त्याच्यामुळे परवडत पण नाही. चुकीच्या लोकेशनवर गेलं तर कंपनी पैसे पण नाही देते एक्स्ट्रा, कधी कधी देते. मॅप जर चॅट सेक्शनमध्ये मॅप टाकलं तर कधी कधी भेटते, कधी कधी तर देतच नाही अजिबात. तर बराचसा असा अनुभव आला आहे मला, तर खूपच पैसे कमी भेटतात याच्यामध्ये. रोजचे सात आठशे होतात आणि त्याच्यामध्ये दोनशेचं पेट्रोल, सहाशे रुपये अर्निंग. सध्या तर ऑर्डरच नाही. आणि सांगायची गोष्ट म्हणजे खूपच त्रास आपल्याला, पावसा पाण्याचा त्रास, उन्हाचा त्रास. आता पावसाळ्याचे दिवस आहे, गाडी पंक्चर झाली तर आपले स्वतःचेच पैसे लागतात. मोबाईलचे रिचार्ज खूप महाग झाले, मोबाईलचं रिचार्ज करायचं, गाडीचा खर्च, गाडीचा मेंटेनन्स, गा गाडीचं काही ना काही खराबच होत राहतं आणि गाडी गाडीला खूपच खर्च येतो. तर याच्यात मिळतो पाच सहाशे रुपये फक्त आणि एवढं दिवसभर दहा दहा पा बारा बारा चौदा चौदा घंटे काम करावं लागतं. आपण कंपनीत गेलो तर आठ घंटे काम करावं लागतं आणि पाच सहाशे रुपये रोज भेटतो. पण इथे चौदा पंधरा घंटे होतात तेव्हा कुठे पाच सहाशे रुपये रोज मिळतो. तर खूपच हाल आहे या कामामध्ये, पण मजबुरी, काय करणार आपण. तर हे काम करून थोडं पोट भरायचं काम होतं आहे, जास्त काय अर्निंग नाही या कामामध्ये. प्लीज मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि प्लीज सपोर्ट करा. सबस्क्रायबर वाढवा माझे थोडेफार, एक हजार सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा. तर भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.